रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात लागे लागेनात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागल आले दारात दत्त गुरुंचे पाऊल उठले माझ्या अंगणात हो त्या नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत हो त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुणा वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त हो त्याचा लागेनात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात हो त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत आले दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात होत्यात लागे नात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत हो त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षाच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुणा वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त हो त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात त्याचा लागेनात स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात मूर्ती ध्यानात हो त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्त गुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात होत्याचा लागेनांत स्वप्नात आले माझा गुरुदेव दत्त लाईक शेअर सबस्क्राईब